बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी सानिका भोरे. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. थेट पाईपलाईन योजनेत तांत्रिक बिघाड झाल्यामुळे तीन दिवसांपासून kolhapur शहरात पाण्याचा ठणठणाट जाणवतोय. एकीकडे उन्हाचा तडाखा तर दुसरीकडे पाण्याची कमतरता, यामुळे नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. यावर आता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रतिक्रिया दिली. तांत्रिक बिघाडाची तात्काळ दुरुस्ती करण्यासाठी युद्ध पातळीत काम सुरू आहे. उद्यापर्यंत यावर निर्णय होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं.
kolhapur जिल्ह्यामध्ये विशेषतः पाणी टंचाईबद्दल जिल्हा परिषदचे सी ओ आणि महानगरपालिकेचे आयुक्त हे सगळे योग्य पद्धतीने काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पहिल्यापासूनच टंचाईच्या आराखड्यावरती दर तीन महिन्याला आम्ही ज्या काही बैठका घेतो आणि नियोजन करतो त्या पद्धतीने कारवाई सुरू आहे. सुदैवानं आज सुद्धा जे काही एकूण सगळे आपल्याला टँकरची व्यवस्था व्हायला पाहिजे त्यासाठी योग्य पद्धतीचं नियोजन चाललेलं आहे. परंतु विशेषतः kolhapur शहरामध्ये आज एक दोन दिवसामध्ये आपण बघितलं असाल तर आता सुद्धा महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी बोललोय, त्याच्यानंतर एक बैठक आम्ही घेणार आहोत. ज्या पद्धतीनं तांत्रिकदृष्ट्या जी काही काळामोडीतला जो थोडासा तांत्रिक बिघाड झाला आहे पण त्याच्यामध्ये kolhapur शहरातल्या नागरिकांना थोडासा त्रास होतोय. तात्काळ त्याची दुरुस्ती करण्यासाठी युद्धपातळीवरती प्रयत्न चालले आहेत. आज आणि उद्यापर्यंत याच्याबद्दल निर्णय होईल, पण तरी जे काय टँकर पाहिजेत शहरातल्या कुठल्याही वार्डामध्ये या सगळ्या टँकरनं पाणी पुरवठा करण्यासाठी कुठं उणीव राहू नये यासाठी आयुक्तांना आपण सूचना दिलेल्या आहेत.
गेल्या तीन चार दिवसापासून kolhapuraतील अनेक ठिकाणी पाणी पुरवठा बंद आहे. त्यामुळे टँकरने पाणी पुरवठा केला जात असला तरी काही ठिकाणी टँकर पोहोचले नसल्याने त्या भागातील नागरिक आणि महिला संतप्त झालेल्या पाहायला मिळत आहेत. मंगळवार पेठेत देखील अनेक दिवसापासून पाणी आलं नसल्यानं या भागातील महिला आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. महिलांनी शाहू बँक चौकामध्ये घागरी घेऊन रस्त्यावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी महानगरपालिकेचा जाहीर निषेध करण्यात आला. कळंबा पोलीस स्टेशनमधून आरोपींना न्यायालयात घेऊन जाणारी गाडी देखील या महिलांनी अडवली होती. या दरम्यान पोलीस आणि महिलांमध्ये बाचाबाची झाली. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. दहशतवादी हल्ल्यावरून राजकारण करू नये असा सल्ला सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी विजय वडेट्टीवार यांना दिलाय. तसेच Mahayutiच्या योगेश कदम आणि नितेश राणे या दोन मंत्र्यांच्या वादावरही त्यांनी भाष्य केलं. आज kolhapuraत प्रकाश आबिटकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते.
विजय वडेट्टीवार म्हणतायत की धर्म विचारायला अतिरेक्यांना तेवढा वेळ होता का?
खरं तर पहलगामवरती राजकारण करण्यापेक्षा आता ज्या पद्धतीची घटना घडली त्याच्यानंतर तीव्र निषेध करणं आणि याचा बदला घेण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीची लोकभावना दिसते त्याला योग्य अशा पद्धतीनं सर्वच नेतृत्वाने अतिशय जबाबदारीनं वक्तव्य करणं अपेक्षित आहे. अशा वेळेला राजकारण करणं हे अपेक्षित नाही.
ईडी कार्यालय जवळपास दहा बारा तास जळून जळत होतं, अनेक कागदपत्र जळालेली आहेत.
एन सी आर टी सीच्या अभ्यासक्रमामध्ये सध्या प्रताप.
कुठेतरी ही सगळी कागदपत्र संशयाचा धूर येतोय, काय वाटतं तुम्हाला?
संशयाचा धूर येतोय त्यातून. ईडी कार्यालय ज्या पद्धतीनं आग लागली आणि हे झालं.
नाही, याच्याबद्दल माहिती घ्यावी लागेल. नेमकी वस्तुस्थिती काय, घटना घडलेली आहे, त्याच्यानंतर वस्तुस्थिती आपण बघूया आणि मग पुढे जाऊया.
अ, नितेश राणेंनी योगेश कदम यांच्यातला वाद गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. हे सरकार गोंधळलेलं आहे, वडेट्टीवारांची थेट टीका आहे.
सरकार गतिमान आहे, सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देत आहे. स्थानिक पातळीवरती प्रत्येक माणसांच्या काही भूमिका असतील आणि ते सगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करतोय.
अ, साहेब.
जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक अभ्यासाच्या बळावर बिरदेव ढोणेनं युपीएससीचं मैदान मारले. रविवारी बिरदेव ढोणेचा कोल्हापुरात जंगी सत्कार करण्यात आला. धनगरी ढोल ताशांचा गजर, रस्त्यावर रांगोळ्यांचा सडा, फटाक्यांची आतिषबाजी, दुचाकीवरून घोषणा देणारी तरुणाई आणि ग्रामस्थांच्या उत्साही वातावरणात बिरदेव ढोणे यांचं मुरगुड आणि यमगेत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी जेसीबी मधून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. मुरगुड इथं शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बिरदेव आणि त्यांच्या कुटुंबियांनी अभिवादन केलं. यावेळी मुरगुडवासियांनी शिवप्रतिमा भेट देऊन त्यांचा सत्कार केला. राज्यातील सर्वच पाकिस्तानी नागरिक सापडले आहेत. आता एकही पाकिस्तानी नागरिक महाराष्ट्रात राहणार नाही. उद्यापर्यंत सर्वांना पाकिस्तानात पाठवण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी माध्यमांशी बोलताना सांगितले.
असं आहे, मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
पेठवडगाव येथे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. कॅन्डल मार्च आणि रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवरायांना पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर पद्मा रोड मार्गे निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांना अभिवादन करून मोर्चा पुढे नगरपालिका चौकात आला. इथे हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला, तसंच जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला.
गोळीबार करून आपल्या भारतीय अठ्ठावीस नागरिकांना त्यांनी खतम केलेला आहे. तो राग संपूर्ण देशामध्ये उमटलेला आहे. देशाची शांतता भंग केलेली आहे लोकांनी. देश आज दुःख सागरात बुडालेला आहे आणि म्हणून या पाकिस्तानला बेचिराख करण्यासाठी संपूर्ण देश आज रस्त्यावर उतरलेला आहे. आपला भारत देश हा सात्विक आणि एकमेकाबद्दलचं प्रेम करणार आहे. या पाकड्यांनी अशा पद्धतीचे दहशत दहशतवाद्यांना प्रशिक्षण देऊन त्यांनी अशा चांगल्या भारतीय नागरिकांचा जो त्यांनी निरपराध नागरिकांना गोळ्या मारून ठार केलेला आहे. अशा या जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्यांना खतम करून त्यांचं नामोनिशाण मिटवलं पाहिजे आणि पाकिस्तान बेचिराख केला पाहिजे. यासाठी आपल्या भारतीय नागरिकांची प्रचंड मागणी आहे. निष्पाप हिंदू धर्माच्या आमच्या भारतीय नागरिकांना, आमच्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ सहा नागरिक त्याच्यामध्ये हुतात्मा झालेले आहेत आणि म्हणून अशा आपल्या या नागरिकांना कायमपणे अशा पद्धती दहशत वाजवणाऱ्या या पाकिस्तानला बेचिराख केल्याशिवाय आमचे मोदी सरकार थांबणार नाही असा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि आज पाकिस्तान त्याचे अधिकारी पळून चाललेले आहेत, त्यांना भीतीचं त्यांच्यावर काहोर उठलेला आहे आणि अतिशय दडपणाखाली ते काम करतात. अगदी काही दिवसातच ते बेचिराख झालेलं दिसेल आणि त्यासाठी भारतीय जनता आपल्या पंतप्रधानांच्या खंबीर पाठीमागे आहे. पंतप्रधानांनी तो निर्णय घ्यावा आणि तात्काळ या पाकिस्तानला बेचिराख करावा अशी आमची विनंती आहे.
पुलवामा हल्ल्याप्रमाणे पहलगाम हल्ल्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी गंभीर नाहीत असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला जाणार पाणी बंद केले अशी माहिती देण्यात आली. वास्तविक पाणी बंद बाबतच्या पत्रात असा उल्लेख करण्यात आला नसल्याचे आंबेडकर म्हणाले.
पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे, थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असताना फार मोठी कारवाई केली की बूंद बूंद के लिए पाकिस्तान तडकेगा, असं जे काही BJP च्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पहलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारं अधोरेखित ह्या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे. माझं आपल्याला विनंती आहे की ते पत्र आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्यात यावं, जेणेकरून लोकांना सुद्धा खरं वाटेल की आम्ही जे बोलतोय त्या संदर्भात.
गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्करराव जाधव यांच्या प्रयत्नाने गुहागर आगारासाठी पाच नवीन बसेस उपलब्ध झाल्या. या बसेसचा लोकार्पण सोहळा भास्कर जाधव यांच्या हस्ते पार पडला. भास्करराव जाधव यांनी आगाराच्या आवारात स्वतःहून बस चालवून ट्रायल घेतली. सध्या भास्कर जाधव यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आता भारतीय चित्त्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. मध्य प्रदेशच्या भूमीवर पुन्हा एकदा आनंदाची नाद घुमू लागली. सध्या मध्य प्रदेशातील श्योपूर येथील कुनो राष्ट्रीय उद्यानात नवीन पाहुण्यांचे आगमन झाले.
कुनो अभयारण्यात एक दोन नाही तर पाच चित्त्यांचे पिल्लू जन्माला आले. खरं तर मादी चित्ता ज्वालानंतर आता दक्षिण आफ्रिकेतून भारतात आणलेल्या मादी चित्ता निर्वाने पाच चित्त्यांच्या पिल्लांना जन्म दिला. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी स्वतः त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटद्वारे याबद्दल माहिती देत संपूर्ण टीमचे अभिनंदन केले. संभाजीनगर येथील मोतीवाला कॉलेजमध्ये असलेल्या मैदानात विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या विवाह सोहळ्यासाठी दोनशे ते अडीचशे लोक सहभागी झाले होते. अचानक दुपारच्या वेळी वावटळ आल्याने लग्नाचा मंडप उडून गेला. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही थरारक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.